सार्वजनिक नळांचं झोननिहाय सर्वेक्षण करून सविस्तर अहवाल तातडीनं सादर करण्याचे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बुधवारी सोरेगाव परिसरातील महत्त्वाच्या मलनिस्सारण आणि संबंधित प्रकल्पांची सविस्तर पाहणी केली या पाहणीत नियोजित सांडपाण्याचा पंप हाऊस प्रतापनगर मलनिस्सारण केंद्र आणि प्रतापनगर तलाव परिसराचा समावेश होता यावर्षी प्रतापनगर तलाव प्रथमच अतिवृष्टीमुळे पूर्ण क्षमतेनं भरला असून तलावातील वाढलेल्या पाण्यामुळं मलनिस्सारण केंद्राकडे जाणाऱ्या मुख्य पाईपलाईनचं चेंबर संपूर्णपणे जलमग्न झालं आहे यामुळं केंद्रात येणाऱ्या पाण्याचं प्रमाण अत्यंत वाढलं असून प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत आहेत पाहणी दरम्यान आयुक्तांनी भविष्यात अशा परिस्थितीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ट्रंकलाईनच्या चेंबरची उंची वाढवण्याबाबत तात्काळ आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले तसंच मलनिस्सारण केंद्रात येणारं पाणी बायपास होणार नाही याची काटेकोर दक्षता घेण्याचेही आदेश दिले याशिवाय निर्मिती मंगल कार्यालयाजवळील नाला आणि मंगल कार्यालयासमोरील तार कंपाऊंडसह अतिक्रमण तातडीनं हटवण्याचे निर्देश देण्यात आले तसंच झोन क्रमांक पाचमधील कल्याणनगर भाग तीन येथील सार्वजनिक नळांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली सार्वजनिक नळांचं झोन निहाय सर्वेक्षण करून सविस्तर अहवाल तातडीनं सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित विभागाला दिले या पाहणीदरम्यान सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी सह अभियंता रामचंद्र पेंटर विभागीय अधिकारी तळीखेडे राहुल शिंदे लक्ष्मी इंजिनिअरिंगचे प्रतिनिधी अनिकेत जोशी वेबकॉस कन्सल्टंटचे अनिल जाधव शेफाली दिलपाक आदी उपस्थित होते महानगरपालिका प्रशासनाद्वारे शहरातील मलनिस्सारण व्यवस्था मजबूत आणि कार्यक्षम करण्यासाठी आवश्यक सर्व उपाययोजना वेगानं राबवण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी यावेळी स्पष्ट केलं